कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचा प्रकार समोर आलेला आहे. मुसळधार पावसामुळे दाभोळमधील गटार सफाईची पोलखोल झाली आहे. पहिल्याच पावसामध्ये दाभोळमधील गटारं तुंबलेली असून गटार सफाईचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतोय. खारवाडीमधील अल्पावधीतच रस्ते तुंबलेत. दाभोळमधील खारवाडीमधील गटारं तुंबून अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. पावसापूर्वीच ही कामं पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र ते झालं नसल्याचं अनेक भागात पाणी साचलं आहे असं खारवाडीमधील नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे पहिल्याच पावसात गटारं तुंबलेली आहेत. गटार सफाईची पोलखोल आता पावसानंच केली आहे. कोकण कट्टा लाईव्ह, Dabhol, Ratnagiri.